महापालिका निवडणुकांनंतर ठाकरेंचं काय होणार?
बघा, मी काय कोणाचं काय होणार आहे काय ज्योतिषी नाही आहे मी, आणि मी कोणाचं वाईट व्हावं असं विचारही करत नाही, चिंतित नाही. कोणी माझ्याबद्दल वाईट विचार करतात, देव पाण्यात बुडवतात, हा त्यांचा भाग आहे. आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवतो हे पुन्हा एकदा मी सांगतो. आणि आता लोकांना पाहिजे विकास, लोकांना पाहिजे सोयीसुविधा, लोकांना पाहिजे आपलं जीवनमान बदललेलं, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य पाहिजे. आणि म्हणून मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. आज प्रधानमंत्री महोदयांना देखील हे शिव्या घालतात, आरोप करतात, टीका करतात, पण त्याच प्रधानमंत्री महोदयांनी या महाराष्ट्राला, मुंबईला 10 लाख कोटी दिले. त्याचा कोणाला काही हे नाही आहे, काही नाही आहे.
गंध नाही कोणाला.
पण टीका मोठ्या माणसावर केली की मग त्याची दखल घेतली जाते. याच्या अशा पद्धतीचा केविलवाना प्रयत्न होतो. 10 लाख कोटी रुपये दिले का त्यांचं बाळासाहेब असते तर शाबासकी दिली असती. या देशाला ते पुढे अर्थव्यवस्था 11व्याहून 4थ्यावर आणली. महाराष्ट्राचं योगदान त्याच्यामध्ये मोठं आहे, मुंबईचं देखील मोठं योगदान त्याच्यामध्ये असलंच पाहिजे असं खुद्द प्रधानमंत्री म्हणतात ना. मग मुंबईला ग्लोबल फायनान्शियल हब बनवण्याचं काम, मुंबईवर मेट्रोमध्ये आता मेट्रोचे जे प्रकल्प आम्ही पाठवतो तिकडे त्याचे 20% ते पैसे देतात ना, केंद्र सरकार देतो ना. मग का तुमचा मुख्यमंत्री काळात तुम्ही काय इगो धरला, का अहंकार धरला, का केंद्राकडून पैसे नाही मिळवले नाही?
मिळवू शकले.
हे जनतेचं नुकसान नाही का?
मुंबईकरांचं नुकसान आहे. जर केंद्राचा पैसा टॅक्स रूपाने आपण देत असू तर आला पण पाहिजे, तो येत नाही म्हटल्यानंतर नुकसान तर आहे.
आला पाहिजे ना.